Jaitapkar builders and developers वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
बांदा शहरात पर्यटकांना उत्तम व दर्जेदार सुविधा पुरवण्यासाठी अ ग्रुप ऑफ साराने शरीफा गार्डन उभारला आहे. याचं उद्घाटन युवा नेते आमदार नितेश राणे यांच्या हस्ते शुक्रवारी झाले. अ ग्रुप ऑफ साराने आता जिल्ह्यात सर्वप्रथम बांदा येथे नाविन्यपूर्ण वेडिंग गार्डन हॉलची निर्मिती केली आहे. सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज असा हा वेडिंग गार्डन हॉल आहे. यामुळे स्थानिकांना रोजगार मिळणार आहे. त्यासोबतच या परिसरात पर्यटकांचा ओढाही वाढेल. या वेडिंग गार्डन हॉलचे उद्घाटन आमदार नितेश राणे यांच्या हस्ते शुक्रवारी करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट बापू गवाणकर, बरकत रजा शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष अलहज अबुबक्कर हसन शेख, स्वाभिमानचे तालुकाध्यक्ष संजू परब, जिल्हा बँक संचालक प्रमोद कामत, मनीष तळवी, जिल्हा परिषद सभापती अनिशा दळवी, पल्लवी राऊळ, अंकुश जाधव, सभापती पंकज पेडणेकर, आसिफ शेख, उपसरपंच अक्रम खान आदी मान्यवर उपस्थित होते.
माझ्या आणि गवांकरजी आणि अन्य मान्यवरांच्या हस्ते या शरीफा गार्डनचं उद्घाटन झालं. आपल्या या बांदा विभागाला, बांदा शहराला हायवे लगत असल्यामुळे एक वेगळं महत्त्व आहे. सिंधुदुर्गाकडे किंवा गोवाकडून आल्यानंतर सिंधुदुर्गाकडे जात असताना हे हायवे लगत असलेला आमचं बांदा विभाग आणि ह्याला लगत असलेला हे आपलं आता शरीफा गार्डन, त्याच्यामुळे एकंदरीत आपल्या सिंधुदुर्गाच्या पर्यटनाला निश्चित पद्धतीने आज योगदान झालेलं आहे असं मी आवर्जून आपल्याला इथे उल्लेख करेन. अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या वास्तूंमुळे, जागेंमुळे, स्थळांमुळे एकंदरीत असंख्य गोष्टींना चालना भेटते. वेगवेगळे सार्वजनिक उपक्रम आणि कौटुंबिक उपक्रम या निमित्ताने इथे घ्यायला भेटतात आणि त्यामुळे एकंदरीत एक वेगळं वातावरण आणि बांद्याबद्दल, या विभागाबद्दल एक वेगळं आकर्षण या निमित्ताने निश्चित पद्धतीने इथे तयार होतं. या सगळ्या या कार्यक्रमाच्यामुळे, या सगळ्या या शरीफा गार्डनमुळे या विभागाला नाही पण इथून येता जाता असंख्य लोकांना, पर्यटकांना एक ह्या निमित्ताने एक वेगळं आकर्षण, आपल्या कुटुंबाचे महत्त्वाचे दिवस साजरे करण्यासाठी एक वेगळी जागा ह्या निमित्ताने इथे उपलब्ध करून दिलेली आहे. यामागे आसिफ बंधूंचं जे काही मेहनत आहे, जे काही त्यांचे प्रयत्न आहे, जे काही हेतू आहे, या गार्डनकडे पाहिल्यानंतर अशा दर्जाचं गार्डन या आपल्या बांदा विभागामध्ये तयार होतंय याबद्दल मला निश्चित पद्धतीने अभिमान आहे आणि मला त्यांचं अभिनंदनही करायचं आहे.
या सगळ्या प्रयत्नामुळे सिंधुदुर्गाच्या पर्यटनामध्ये योगदान भेटेल, लोकांना सिंधुदुर्गाच्या ह्या विभागाबद्दल आकर्षण निर्माण होईल असं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही.
यशस्वी उद्योजक आणि यशस्वी राजकारणी, यशस्वी धोरणी अशा माणसाच्या हस्ते हे उद्घाटन झालेलं आहे. मी आपल्याला असं म्हणेन की बांदेश्वर भूमिकेच्या कृपेनं हे हॉलचं यशस्वी उद्घाटन झाल्याचं मी सांगतो आणि पुढची कारकीर्द पण पण यशस्वी होणार आहे. एक हायवेवर असलेला हा ओपन हॉल आहे आणि आसिफभाईनं सर्वप्रथम मी म्हणेन की ही जी सारा बिल्डिंग बांधली, ऑसिस कॉम्प्लेक्स बांधलं आणि बांदाच्या या सुंदर नगरीमध्ये, बांद्याच्या शहरामध्ये वैभव घातलं, वैभवात भर घातली.
हे उभं नाही राहत, टाळ्या मारून नाही उभं राहत, कौतुकाने नाही उभं राहत. माणसं जोडण्याची ताकद, कुणाला तरी वंदन करण्याची ताकद, आणि हे फक्त स्वतःच्या कर्तृत्वावर, अमाप कष्टावर, कुणाचं आर्थिक सहाय्य नाही, ही माणसं जोडली. तर मी त्यांना आशीर्वाद नाही देत, मी आज सगळ्यांसमोर त्यांना वंदन करतो. माझ्या ऑफिसमध्ये सोळा वर्ष येणारा एक गरीब कुटुंबातील मुस्लिम युवक एवढी स्वतःची प्रगती करतो, एवढी माणसं जोडतो, गोरगरिबांना मदत करतो, आणि एकेकाळी तो देखील अन्नाला माग होता. आणि आसिफने आज जे कोण प्रमुख पाहुणे बोलवले उद्घाटक, त्यांच्याविषयी मी एक शब्द सांगेन. हल्लीच पंधरा दिवसापूर्वी मला स्तुती सगळ्यांना प्रिय असते, स्तुती सगळ्यांना प्रिय असते. स्तुतीच्या पलीकडे गेलेल्या ज्युलियस सीझरला कोणीतरी म्हटलं की स्तुतीने तुम्ही मोहित होत नाही, या स्तुतीने तो मोहित झाला. तसं मला संजीव विरनोडकर भेटले होते आणि त्यांनी मुलीकडे नितेशजी राणेंचा माझ्याकडे नंबर पाठवून दिला. कदाचित तुम्ही ते अनुभवलं असेल त्यांचं दातृत्व. मी त्यांचा मोर्चाही बघितला बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन वरचा. मी त्यावेळी कोर्टात गेलो होतो आणि पोलिसांचा दांडा बसेल म्हणून पळून गेलो होतो. तिकडनं कसा पळाला.